दत्ताभाऊने आज ही जी काय यात्रा आयोजित केली, महिला म्हणून काय सांगा?
आज ही दत्ताभाऊने यात्रा म्हणून आयोजित केलेली आहे. सगळ्या महिलांचे पहिले म्हणजे त्यांच्यासाठी खूप आशीर्वाद आहे सगळ्या महिलांकडून त्यांना, की आज म्हणजे आज कोणी असं फुकटमध्ये नेत नाही आहे. आज त्र्यंबकेश्वरची ट्रिप त्यांनी आयोजित केलेली आहे. एक महिला म्हणून सगळ्या महिलांचं प्रतिनिधित्व म्हणून आज दत्ताभाऊंना आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी आणि अशाच त्यांनी यात्रा महिलांसाठी आयोजित कराव्यात ही सगळ्या महिलांकडून अपेक्षा, महिलांच्या अपेक्षा आहेत. आणि आज त्यांनी हे खूप छान नियोजन चाललेलं आहे आणि आता आम्ही ह्या मंचरमधून त्र्यंबकेश्वर गुरुपीठ आणि काळाराम मंदिर ह्या ठिकाणी जाणार आहोत. तिथे जेवणाची वगैरे सगळी नाश्त्याची सोय केलेली आहे. महिलांकडून याच्यातून काहीही घेण्यात आलेलं नाही आहे, पूर्णपणे फ्रीमध्ये.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मंचर शहर यांच्या वतीने जी भक्ती यात्रा महिलांसाठी आयोजित केलेली आहे, सरपंच दत्ताभाऊ गांजाडे मित्रपरिवार महिलांसाठी ही मोफत यात्रा त्यांनी सुरू केलेली आहे आणि त्याचं आयोजनही खूप छान प्रकारे केले. महिलांना इथे आल्यानंतर ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि तसेच इथून पुढे येणाऱ्या सगळ्या महिलांसाठी ज्या गोष्टी ते करतायत त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि भविष्यकाळात आम्ही सर्व महिला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहू. धन्यवाद.
नमस्कार, मी मेघा दिनेश गांजाळे. खरं तर मी पहिलं मनापासून दत्ताभाऊ गांजाळे यांचा आभार व्यक्त करते की ज्यांनी या महिलांसाठी अगदी घरातल्या कामातून थोडा वेळ काढून फ्रीमध्ये हे ट्रिपचं नियोजन केलेलं आहे आणि खूप सुंदर व्यवस्था त्यांनी इथे केलेली आहे. आम्ही इथे आले आले आम्हाला चहा दिलेला आहे. गाडीत आम्ही बसलोय कुठे तर लगेच पाणी बॉटल आलेले आहेत. म्हणजे इतकं सुंदर नियोजन आहे त्यांचं. खरं सांगायचं तर यांच्या दत्ताभाऊंचं याच्या पाठीमागचंही सरपंच असतानाचं कारकीर्द पाहिली तर खूप सुंदर कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत आणि खूप छान प्रकारे मंचर शहराचा कसा हे होईल, विकास होईल त्या दृष्टीने त्यांनी काम केलेलं आहे. तर मला त्यांना आता या इतक्या शुभेच्छा द्यायच्यात की यापुढेही त्यांनी नगरपंचायतमधून खूप सुंदर असे कार्यक्रम आणून आणि महिलांसाठी खूप सारे नियोजन करून त्यांना शुभेच्छा देते की.